सेल्फी काढताना मुलगी अडीचशे फूट दरीत पडली. तिला वाचवण्याचा थरारक रेस्क्यू पहा संपूर्ण व्हिडिओमध्ये. आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. अपडेट राहा. साताऱ्यात ठोसेघर सज्जनगड परिसरातील बोर्डे घाटात एक अंगावर शहारा आणणारी घटना घडली आहे. डोंगराच्या कडेला सेल्फी काढत असताना एका मुलीचा तोल गेला आणि ती अडीचशे फूट खोल दरीत कोसळली. सुदैवाने ती मुलगी चाळीस फुटावर एका झाडात अडकली, त्यामुळे पुढचा अनर्थ टळला. या घटनेची माहिती मिळताच महाबळेश्वर ट्रेकर आणि शिवेंद्र राजे रेस्क्यू टीमने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि त्या मुलीला सुखरूप बाहेर काढले. तिला साताऱ्यातील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले आहे. या घटनेचा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर viral झाला आहे. यामध्ये त्या तरुणीचा जीव वाचला असला तरी गंभीर दुखापत झाल्याची माहिती मिळाली आहे. या भागात संततधार पाऊस सुरू असल्याने जमीन अतिशय निसरडी झाली आहे, त्यामुळे ही घटना घडली. ठोसेघर सज्जनगड परिसर निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे आणि सध्या पावसाच्या सरी कोसळत असल्याने अनेक पर्यटक इथे येतात. निसर्ग सौंदर्यामुळे फोटो काढण्याचा मोह आवरत नाही, मात्र काळजी घेणे खूप गरजेचे आहे, अन्यथा एक सेल्फी जीवावर बेतू शकते. सुदैवाने तरुणीचे प्राण वाचले आहेत, पण सेल्फीचा मोह किती धोकादायक ठरू शकतो याचे हे उदाहरण आहे. अशाच बातम्यासाठी एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.